माझा ग्लॅमर रोल नाही आहे. यामध्ये मी माझी अमरावती विदर्भाची भाषा वापरत आहे. अ, जे मला खूप दिवस म्हणजे खूप दिवसापासून माझ्या मनात होतं की विदर्भाची माझ्या
तू त्या तू त्या लहजात बोललीस तरी चालेल, काय प्रॉब्लेम नाही.
मला असं होतं की माझ्या इकडली मला लँग्वेज यूज करायची आहे.
वा.
तर
क्या बात है.
अमरावतीची लँग्वेज काय आहे लोकाले
आणि ती ग्लॅमरस तशीही दिसतेच, म्हणजे तिला वेगळं काही करण्याची गरज नाहीये.
हो.
बाई ग, जिंकली तू.
लोकाले लोकांना माहीत पडलं पाहिजे की मला काय काय येतं.
हा.
आणि अ, तेच तुम जसं तुम्ही मला विचारलं की टाईप कास्ट झाली होती, बोल्ड बोल्ड जसं तुम्ही मला विचारलं पण
पण असं काऊन केलं?
काऊन केलं म्हणजे
काऊन असं का वेगळा रोल का केला?
मला करायचं होतं, मला मला करायचं होतं.
मले करायचा होता.
मला करायचा होता.
करायचा होता, करायचा होता.
अमरावती.
अमरावतीची हो.
अमरावती.
अरे वा, खूप चांगलं वाटलं तुम्हाला भेटून.
तुम्ही.
आणि खूप चांगला रोल आहे, अ, तुम्ही जाऊन बघा. अ, जेनी नाव आहे कॅरेक्टरचं आणि एक डिस्को क्लब सॉन्ग पण आहे.
आणि उत्कृष्ट केलंय तिने. तुम्ही बघाल तर तुम्हाला आवडेल नक्कीच.
नाही, नेहा तर माहितीच आहे आम्हाला ते नेहा.
पण ते नृत्य पण ते नृत्य सुद्धा छान वाटतं बघायला.
हो, तेच.
त्याच्यामध्ये क्लब डान्स असला तरी सुद्धा कुठेही आपल्याला त्याची पातळी सोडलेली नाहीये. इतकं सुंदर तिने केलंय पण आणि कोरिओग्राफ पण केलंय राहुलने आमच्या, त्यामुळे ते बघायलाही छान वाटतं.
Thank you ताई, thank you.
Swapnil दादा, एक लास्ट.